हां हां, माग घ्या सर्व अजून. हां, बरोबर. हो. महोदय यांच्या माध्यमातून 1 कोटी 30 लाख रुपयाची मदत या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीमधून त्यांनी मिळवून देण्यासाठी सतत पाठपुरावा केला, प्रयत्न केले. म्हणून आज या ठिकाणी या परिसरामध्ये बऱ्याच लोकांना ही मदत मिळालेली आहे. आता महत्त्वाचा मुद्दा की आम्हाला पत्रकारांना ही माहिती का द्यायची आवर्जून, आपल्याला आव्हान का करायचं आहे? ताई तर काम करतायत, आम्ही सुद्धा काम करतोय, आदरणीय मुख्यमंत्री महोदय काम करतायत, परंतु ही माहिती जर आपल्यामार्फत जर सहज सोप्या पद्धतीने पोहोचली तर आपण देखील याच्या माध्यमातून लोकांना ही सांगू शकतो की मुख्यमंत्री सहायता निधी हा मिळवणं फार सोपं आहे. आता मुख्यमंत्री सहायता निधी मिळवायचा कसा, तर या ठिकाणी एक टोल फ्री क्रमांक दिलेला आहे 8650567. या टोल फ्री क्रमांकावर जर आपण मिस कॉल दिला तर तुम्हाला तात्काळ लिंक प्राप्त झाल्यानंतर साधारणतः 4 ते 5 डॉक्युमेंट लागतात. आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला आणि डॉक्टरांचं एस्टिमेट आणि रिपोर्ट्स हे जर तुम्ही मेल केलं तर वर्किंग 5 डेज, 5 ते 7 दिवसाच्या शासकीय आठवड्यामध्ये 5 ते 7 दिवसाच्या आतमध्ये आपल्या हॉस्पिटलच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होते. आता मुख्यमंत्री सहायता निधी मिळतो कुठल्या आजाराला, तर यामध्ये आपण बघू शकतो इम्प्लांट आहे. ज्या लहान मुलांना जन्मतः मुकबधीर असतात अशांसाठी 6 वर्षापर्यंत आपण एक सर्जरी करतो, त्याला कॉकलर इम्प्लांट म्हणतात. त्यासाठी आपण 2 लाख रुपयाची मदत करतो. कुठला कॅन्सर असेल, ब्रेन ट्यूमर असेल, रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंटला आपण 1 लाख रुपयाची मदत करतो. प्रीमॅच्युअर बेबी असेल, नवजात बालक असेल, त्यांना आपण मदत करतो 1 लाख रुपयाची. त्यानंतर कोणाचा खुबा बदलायचा असेल, गुडघा बदलायचा असेल, या सगळ्या आजारांसाठी जवळपास 20 आजार आहेत. या 20 आजारांसाठी आपण आजारानुसार प्रत्येकी 1 लाख आणि महत्तम 2 लाख रुपयाची मदत करतो. तर मला पत्रकार बांधवांना हे सांगायचं की हा निधी मिळवणं खूप सोपं आहे. आता तुम्हाला मंत्रालयात जायची गरज नाही किंवा कुठेही जायची गरज नाही, कुठल्या CSC सेंटरला जायची गरज नाही, तुम्ही तुमच्या मोबाईलहून हा निधी मिळवू शकता. म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मेसेज तुमच्या माध्यमातून, प्रिंट मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल, या माध्यमातून आपल्याला हा निधी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. दुसरी गोष्ट आवर्जून अशी सांगायची की आदरणीय ताईंचा एकही दिवस असा जात नाही की मला पेशंटसाठी फोन आला नाही. मतदारसंघामध्ये फिरत असताना कुठलाही आजारी पेशंट असेल, अरे अमुक अमुक व्यक्ती आहे, त्याला फोन हे करा. मंत्रालयात ज्या ज्या वेळी येतात त्या त्यावेळी 7व्या मजल्यावर ते येतातच. कुठल्याही व्यक्तीला मुख्यमंत्री सहायता निधी मिळवण्यासाठी त्यांची धडपड असते. याहून अनेक जर काही लोकांना जास्तीचा निधी हवा असेल तर अनेक स्पेशल केसेस केलेले सुद्धा उदाहरण आहेत. हा 1 कोटी 30 लाख रुपये निधी तर त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीमधून मिळवून दिलायच, पण या उपरोक्ष त्यांनी जे बिलामध्ये सवलत मिळवून दिले, काही लोकांना ॲडमिट करून दिलंय, काही लोकांना बिलामध्ये डिस्काउंट मिळवून दिलाय, हा वेगळ्या प्रकारचा मदत सुद्धा त्यांनी बऱ्यापैकी केलेली आहे. तर मला आपल्या पत्रकार बांधवांना सगळ्यांना विनंती करायची आहे की आपल्या राज्यामध्ये हा मुख्यमंत्री सहायता निधीचं विक्रमी वितरण झालेलं आहे आणि आपण जास्तीत जास्त लोकांना याची माहिती द्यावी आणि आपली जर माहिती लोकांपर्यंत पोहोचली तर आपला मित्र, बांधव, नातेवाईक यांचा कोणाचा तरी जीव वाचण्यास मदत होईल, त्यांना लाभ मिळण्यास मदत होईल. म्हणून आपण ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी. हे उपक्रम आता ही आरोग्यवारी 2 महिन्यापासून चालू आहे. आता ही आरोग्यवारी विदर्भामध्ये झाली, मराठवाडा, कोकण झालेलं आहे. आता आम्ही मुंबईमध्ये आलोय. मुंबईत आज पहिला दिवस आहे. आता या ठिकाणचे जे हॉस्पिटल आहेत या हॉस्पिटलला आम्ही भेटी देणार. ज्यांचे हॉस्पिटल 30 बेडच्या पेक्षा जास्त आहेत, याला मर्यादा आहे 30 बेडची, त्यांना आम्ही आवाहन करणार की बाबा तुम्ही मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये हे हॉस्पिटल पॅनल करा, जेणेकरून आपल्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांना याचा लाभ व्हावा. मी शाखेतून सुद्धा काही एक पदाधिकारी आपण या ठिकाणी नेमूया, जेणेकरून तो त्याचा पाठपुरावा करेल किंवा त्या हॉस्पिटलची यादी तुम्हाला देईल. अशी एक स्टँडी सुद्धा दिली. आपण स्टँडीवर बघितलं तर आपल्याला दिसेल की ना वशिला ना ओळख, हे आपलं ब्रीदवाक्यच आहे. या ठिकाणी कोणाचा वशिला नाही, ओळख लागत नाही. कुठलं इम्पॅनल करायचं असेल किंवा कुठली आर्थिक मदत मिळवायची असेल या सर्वासाठी ते होत आहे. म्हणून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवावा आणि गोरगरिबांना मदत मिळवण्यास मदत करावी.
मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्ष. खरं तर हा कक्ष आम्ही आमदार झाल्यानंतर बंद होता. मला वाटतं त्या काळामध्ये 2-1 कोटीची फक्त मदत झालेली होती. कोणाला झाली, काय झाली, त्याचं कुठलंही डिटेल कोणाकडे मला कुठल्या आमदाराला कधी मिळालेलं नव्हतं. मंगेश चिवटेजी जे या कक्षाचे मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यका कक्षाचे कक्षप्रमुख आहेत, यांना आपण कॉल केलात ना तर त्या कॉलवर त्यांचं एक कॉलर ट्यून काय म्हणतात की काय असते ना, ती आहे की हेच आमचे प्रार्थना आणि हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. आणि हे त्यांच्या पर्सनॅलिटीला इतकं फिट बसतं, कारण ते माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या हाताखाली तयार झालेला तो माणूस आहे आणि त्या पद्धतीनं त्या गाण्याप्रमाणे ते वागतात. या कक्षाला खरा न्याय या टीमनं मिळवून दिलेला आहे आणि जे 340 कोटी लोकांना हा निधी वितरित, म्हणजे 340 कोटी निधी हा वितरित झालेला आजपर्यंत 2 वर्षामध्ये, 2-2.25 वर्षामध्ये. तर तो या मागे या सगळ्या टीम जी काय काम करत असते, प्रॉम्प्ट ॲक्शन ज्याला म्हणतात, ती प्रॉम्प्ट ॲक्शन यांची खूप महत्त्वाची असते. आणि याच्यामध्ये अनेक बघा आता त्यांनी तिथे स्टँडी उभा केलेला आहे, त्याच्यामध्ये अनेक रोग आहेत. जसं आपण प्रश्न विचारलात की काही हॉस्पिटल्स त्याच्यामध्ये इन्क्लूड नाही आहेत, तर मला असं वाटतं की मनात आणलं तर शिंदेसाहेब सगळ्या हॉस्पिटलला त्याच्यामध्ये इन्क्लूड करू शकतो. इनफॅक्ट मी असं पाहिलेलं आहे की मी ह्या बाबतीत त्यांच्याशी संपर्क साधला, फॉर्म झाला, ऑनलाईन भरून झाला आणि कधी कधी त्या निधीची आवश्यकता फार कमी वेळातच हवी असते, इमर्जन्सी असते आणि 1 तासाच्या आत सुद्धा पैसे हॉस्पिटलच्या बँकेला ट्रान्सफर झालेल्याचा अनुभव मला आहे. माझ्या विभागामध्ये 1 कोटी 30 लाखापर्यंत मदत मला वैद्यकीय मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतनं मिळालेली आहे. अनेक लोकांचे जीव याच्यातनं वाचतायत. तुम्हाला खास करून सांगते की आताचं जसं पूर्वी डायबिटीस होतं, ह्या डायबिटीसचं प्रमाण आपण जर रेशो बघितला तर 6 आफ्टर 6 आफ्टर 6 असा होता तो. आता तुम्हाला बघायला गेलं ना तर कर्करोगाचं प्रमाण हे इतक्या इतक्या झपाट्याने वाढतंय. मग तो सर्वायकल कॅन्सर असेल, ब्रेस्ट कॅन्सर असेल, ENT म्हणजे सगळंच आलं, नाक कान घसा याचा कॅन्सर असेल, माउथ कॅन्सर असेल, हे प्रमाण इतकं झपाट्याने वाढलंय की ते कुठेतरी डायबिटीसला मागे टाकत आहे. आणि अशा परिस्थितीत हा खर्चिक रोग आहे व पहिलं तर गोष्ट आहे की गर्भगळीत करणारा रोग आहे, खर्चिक रोग आहे. पण आपण पाहिलं स्टँडीमध्ये तर याच्यामध्ये कर्करोगाचा किमोथेरपी परत जास्त पैसा लागतो, ते सुद्धा याच्यामध्ये कंटेंट केलेलं आहे, त्याचा त्याचा समावेश याच्यामध्ये झालेला आहे. मला खूप आनंद होतोय की या मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाला साजेस किंबहुना त्याच्या त्याच्या काय म्हणतात त्या मर्यादेच्या वर जाऊन, आउट ऑफ the way जाऊन हे काम झालेलं आहे. त्यामुळे मला खूप आनंद होतोय. आणि माझ्या प्रत्येक, कारण आपण एक ऑनलाईन फॉर्म भरतो जे टोल फ्री आहे, जरी आपण म्हटलं नावशीला नाव ओळख हे आहेच तिथे, पण पेशंट असतो ना पेशंट, त्याला एक गॅरंटी हवी असते. आणि मग गॅरंटी कोणाची, तर आमदार आहेत, तर आमदारांनी एक पत्र दिलं तर आपलं हा फॉर्म आहे तो पटकन फॉरवर्ड होईल, असं त्यांचं एक ती मानसिकता असते. आणि जो कोणी माझ्याकडे आलाय, माझी अनेक पत्र गेली, जी मी 1 कोटी 30 लाखाचा जो उल्लेख केला तेवढी पत्र माझ्याकडनं गेलेली आहेत. म्हणजे 1 कोटी 30 लाख पत्र नाही गेलेली आहेत. एका एका पेशंटला कोणाला 2 लाखाची मदत झाली, कोणाला 1.5 लाखाची मदत झाली आहे, कोणाला त्याच्याही पेक्षा जास्त आहे. तर मी म्हणजे माझ्याकडनं, मला इतर आमदारांचं माहिती नाही आहे, पण मी माझ्याकडनं विशेष म्हणजे एखाद्याला जास्त लागतंय तर विशेष मदत म्हणून सुद्धा मी प्रयत्न केलेले आहेत आणि त्याला उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे, सकारात्मक प्रतिसाद मिळालेला आहे. आणि हे 1 कोटी 37 30 लाख माझ्या या विभागात रुग्णांना वाटले गेलेले आहेत. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर जी जुडली गेलेली आहे त्याचा मला सार्थ अभिमान आहे की त्यांच्या सोबतीनं जो माणूस या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्रीपद भूषवत असताना सुद्धा स्वतःला एक साधा शिवसैनिक, एक साधा कार्यकर्ता समजतो, ही शिकवण आहे. आमदार झालो तरी सगळ्यात पहिल्यांदा आम्ही शिवसैनिक आहोत आणि शिवसैनिक म्हणून वावरताना जो आनंद मिळतो, खास करून ज्यावेळेला आपण एखाद्याला वैद्यकीय सहाय्यता करतो त्यावेळेला जे आपल्याला आंतरिक समाधान ज्याला म्हणतो आपण, त्याचा अनुभव किती जणांना येतो मला माहीत नाही आहे, पण मला भयंकर येतो की एखाद्या रुग्णाला आपण मदत केली, त्याचा फॉलोअप घेतला. काय असतं माहिती आहे, आपला ॲटिट्यूड कुठे असतो माहिती आहे? आता मी त्याला पत्र दिलं ना, मग पत्र दिल्यानंतर आता पुढचं त्यांनी बघायचंय असं नसतं. तुम्ही ज्यावेळेला सहाय्यता म्हणता ना त्यावेळेला तुमच्या आणि जास्तीत जास्त आरोग्याबाबतीतच्या सहाय्यतेबाबतीत तुम्ही ज्यावेळेला काम करता त्यावेळेला तो जो पेशंट असतो, तो रुग्ण असतो, त्याच्या प्रत्येक गोष्टीचा फॉलोअप हा तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून करणं खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. म्हणजे.